नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा मी हार्दिक स्वागत करते. आपण जर सरकारी कर्मचारी असाल तर ही खास बातमी आपल्यासाठी आहे. आपल्या कुटुंबातील कोणीही शासकीय सेवेत सरकारी कर्मचारी म्हणून जर कार्यरत असेल तर तुमच्यासाठी ही अतिशय महत्त्वाची बातमीही ठरणार आहे. खरे तर गेल्या अनेक दिवसांपासून राज्य कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांना 50% महागाई भत्ता वाढीचा लाभ केव्हा मिळणार हा सवाल उपस्थित केला जात आहे. दरम्यान या संदर्भात एक नवीन अपडेट समोर आलेली आहे. मी आपणास सांगू इच्छितो की लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता जाहीर होण्यापूर्वी केंद्रातील सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा 46% 50% केला. त्यानंतर देशातील अनेक राज्य सरकारांनी त्यांच्या राज्य कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. मात्र महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी अद्याप महागाई भत्ता वाढीसंदर्भातला कोणताही निर्णय झालेला नाहीये. त्यामुळे सध्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण देशभर आचारसंहिता सुरू आहे. लोकसभा निवडणुकीचा निकाल जोपर्यंत जाहीर होत नाही तोपर्यंत ही आचारसंहिता सुरूच राहणार आहे. या लोकसभा निवडणुकीचा निकाल हा 4 जून 2024ला लागणार आहे. दरम्यान हा निकाल लागल्यानंतर महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. लोकसभेचा निकाल जाहीर झाल्यानंतर अवघ्या 2 ते 3 महिन्याच्या काळामध्ये विधानसभेच्या निवडणुकीचा कार्यक्रम हा जाहीर केला जाणार आहे. यामुळे आगामी विधानसभा निवडणुका डोळ्यापुढे ठेवून महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 46% 50% करण्याचा निर्णय लवकरात लवकर घेतला जाण्याची शक्यता आहे. वर्तमान सरकार जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 46% 50% करण्याबाबतचा अधिकृत शासन निर्णय निर्गमित करणार अशी माहिती खात्रीलायक सूत्रांच्या माध्यमातून समोर येत आहे. एकंदरीत लोकसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर जूनच्या शेवटच्या आठवड्यात राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा 46% 50% करण्याबाबतचा अधिकृत निर्णय निर्गमित होणार आहे. हा महागाई भत्ता जानेवारी 2024 पासून लागू केला जाणार आहे. याचा रोख लाभ जून महिन्याच्या पगारासोबत मिळण्याची शक्यता आहे. असे झाल्यास जानेवारी ते मे या कालावधीमधील महागाई भत्ता फरकाची रक्कम देखील राज्य कर्मचाऱ्यांना दिली जाणार आहे. त्यामुळे सदर कर्मचाऱ्यांना दिलासा मिळेल अशी आशा या निमित्ताने व्यक्त होते. अशाच नवनवीन अपडेट्ससाठी चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा. धन्यवाद.